यानंतर वैराग भागाचा डाण्यावाद मकरन मालक निंबाळकर बार्शी विधानसभा इलेक्शनच्या निमित्तानं आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपले खासदार ओमदादा स्टेजवरची सर्वांची नावं घेत बसत नाही सर्व स्टेजवरील नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तान आणि माता भगिनीं बारशी विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं बोलत असताना मागच्या आठ दिवसापासून आठ ते दहा दिवसापासून आम्ही तालुक्यात फिरत असताना जी परिस्थिती लोकसभेला होती त्याच्यापेक्षा चा चांगली परिस्थिती आज आपल्या तालुक्यातली आहे आज मी जास्त बोलणार नाही वेळ कमी आहे परवा बार्शीला या ठिकाणी सभा झाली मुख्यमंत्री महोदयांची त्यावेळेस आपल्या लोकप्रतिनिधींनी काय मागण्या मांडल्या होत्या त्यामध्ये वैराग तालुक्याची मागणी त्यावेळेस त्यांनी मांडली मला त्यांना एवढंच विचारायचंय अडीच वर्ष तुम्ही सत्तेत होता ज्या नानांना तुम्ही शब्द दिला होता कि मी सत्तेत आल्यानंतर आमदार झाल्यानंतर तालुका करतो त्या अडीच वर्षात तुम्ही फडणवीसांचे बेरर चेक होता मग त्या अडीच वर्षात तुम्ही तालुका केला का केला नाही आणि आज तुम्ही म्हणताय किंवा मुख्यमंत्री महोदयांना कि वायराग तालुका करा आज आपल्या तालुक्यातली परिस्थिती बघितली दहशत आणि गुंडगिरीच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला भेटी जाण्याचं काम या लोकप्रतिनिधी केलंय मी लोकसभेच्या वे वेळेस ह्याच ठिकाणी त्याचा समाचार घेतला परंतु त्याच्यानंतर बोलण्याची तलब सुद्धा त्यांची झाली नाही आणि मला खात्री आहे ह्या तालुक्यातली जनता विस्तार केला मतदान रूपी मत आपल्याला देऊन त्याची तला पुन्हा वीस वर्ष उभा राहण्याची राहणार नाही अशी करतील आणि आदरणीय सोपल साहेबांना आपण बहुमतानं निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो